रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्हाला महायुतीत एकत्र निवडणुका लढवायच्या आहेत, गिरीश महाजन. दिंडोरी आणि सिन्नरमध्ये प्रवेश आहे, यामुळे नगरपालिका जिल्हा परिषदेला मदत होईल. रवींद्र चव्हाण हे येत आहेत, आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. काही ठिकाणी वाद झाले तर मैत्रीपूर्ण लढू. ज्यांचा प्रवेश आहे ते आमच्या विरोधात लढले आहेत, आमच्याच भानगडी नाहीत, असं मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय. मला वाटतं या प्रवेशामुळे निश्चित आम्हाला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, त्यांना एक मोठा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण हे त्या ठिकाणी येतील. मी सोबत त्या ठिकाणी आहे आणि आम्ही हा प्रवेश त्या ठिकाणी घेत आहोत.
हो, पण एकंदरीत जिल्ह्यातील परिस्थिती काय? कारण शिवसेना असेल किंवा अजित पवार गटावरून स्वबळाची चाचपणी केली जाते, भाजपची काय नाही?
मी आधी सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. आम्ही महायुतीमध्ये आहोत. आमचे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, रवींद्रजी, बावनकुळेजी यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. वरतूनही आदेश तसाच आहे, त्यामुळे प्रयत्न आमचा तोच राहील. पण कदाचित काही ठिकाणी वादच झाले, टोकाचे असतील, जमतच नाही, तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.